मनुष्य योनी एक अशी योनी दिली भगवंताने की या योनीमध्ये जे कर्म करता येतं ना, ते कर्म त्या योनीमध्ये करता येत नाही. तुकोबाराय तर म्हणतात, पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. पण ते ज्ञान फक्त आणि फक्त कोणत्या योनीला दिलं असेल तर ते मनुष्य योनीला दिलं. मग मनुष्य योनीला आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे याचा विचार ज्याला करता येतो ना, तोच माणूस फक्त श्रेष्ठ होत असतो. पण किती जगला याच्यापेक्षा कसा जगलायला फार महत्व आहे. ज्ञानोबारायचं वय बघितलं तर अवघं किती होतं? अवघं 16 वर्षाचं वय ज्ञानोबारायचं. 16व्या वर्षामध्ये ज्ञानोबारायांनी अस्खलित ज्ञानेश्वरी लिहिली. आपल्याला 16व्या वर्षामध्ये आपल्याला म्हणायला लागतं 16वं वर्ष धोक्याचं. ही आपली शोकांतिका आहे. खरं तर 16वं वर्ष म्हणजे आपल्या जीवनातली कर्तबगारी दाखवण्याकरता किंवा जीवनातला विशेष मर्यादा वेळ जर कधी असेल तर ती वयाच्या 16व्या वर्षापासून माणसाच्या जीवनामध्ये खरी वेळ सुरुवात होत असते. पुढचं ध्येय आपल्याला कोणतं निवडायचं आहे आणि कोणत्या ध्येयापर्यंत आपल्याला जाऊन पोहोचायचं आहे हे कधी कोणत्या वयामध्ये ठरवता येतं, तर ते वयाच्या 16व्या वर्षापासून ठरवता येतं. बघा, पहिले 6 वर्ष आणि पहिले 6 वर्षानंतर 10वी पर्यंत मुलगा 10 वर्षामध्ये 10वी पर्यंत जातो. म्हणजे वयाच्या 16व्या वर्षी मुलगा कितवीला असतो? 10वीला असतो. 10वी झाल्यानंतर त्याला 11वीमध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये जायचं आहे त्याला तिथून निवडावं लागतं. आपल्याला डॉक्टर व्हायचं आहे, आपल्याला इंजिनियर व्हायचं आहे की आपल्याला एखादं मेकॅनिकल व्हायचं आहे, आपल्याला कोणतं क्षेत्र निवडायचं आहे हे कधी कळतं? कधी निवडावं लागतं? हा, ग्रॅज्युएशन झाल्यावर कधी निवडतात तुम्ही? 10वी झालं की 11वी मध्ये आपल्याला निवडावं लागतं पहिल्यांदा. काय आपल्याला सायन्स साईड निवडायचे, आर्टमध्ये जायचंय का कॉमर्समध्ये जायचंय?